राम राम सगळ्यांना, सगळ्यांचं मनापूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, आज आपल्याला जायचं आहे आरतीला. म्हणजे काल जायचं होतं आपल्याला आरतीला मैत्रिणींनो, तर आपल्याला वेळ नाही भेटला मोदकं करायला. दुकानात दिवसभर कामच चालू होते. दोन चार दिवसापासून कामं चालू आहे मैत्रिणींनो दुकानामध्ये. आता सणासुदीचे दिवस चालू आहे. ते किराणा दुकानामध्ये कसं सणासुदीला जास्त गर्दी राहते, त्याच्यामुळे मग आपल्याला हलता येत नाही, परिपूर्ण थांबावं लागतं मैत्रिणींनो. तर चला, प्रसादाला काय घ्यायचं म्हटलं, तर म्हटलं मग आता प्रसादाला ना लाडूच घेऊ. तर आपण जाऊ आता लाडू घेऊन प्रसादाला. मोदक नाही झाले करणं. तर मैत्रिणींनो, तुमच्या इकडं पण असाच गणपती <clears throat> Gauri गणपतीचा उत्सव आहे का? मला कमेंटमध्ये सांगा. तुमची पण अशी धावपळ आहे का माझ्यासारखी? तर चला ठीक आहे, आता आपण आरतीला जाऊ. खाली ते पोरं येऊन थांबले मला घ्यायला, तर आलेले इथं. तर यांनी आपल्याला गणपतीच्या आरतीचा मान दिलेला होता मैत्रिणींनो. ते आपल्याला त्या दुकानापासूनच ओळखते. तर तर चला बाप्पापाशी आलो आपण, बाप्पाचं मस्त दर्शन घेऊ. मैत्रिणींनो छान. आता हे पोरं बघा व्हिडिओमध्ये येण्यासाठी बाप्पाचं दर्शन घेते. तर तर चला, काही ना काही कोणाचं कोणाचं आपल्यापासून चांगलं होतं आहे, चांगल्या मार्गाला लागतं आहे. त्याचं उदाहरण देते मी. मी व्हिडिओमध्ये राम राम म्हणते, तर मला कोणी कॉल केला का तर तिकडून पहिलं राम राम म्हणते. तर रस्त्यानं जर चालले तरी राम राम म्हणते. तर चला ठीक आहे मैत्रीण, तिथं काही आरती झाली नाही, आरतीला खूप उशीर लागला. तर मग मी इथं आले, आपल्या पाचव्या मजल्या प्रसाद होता. तर म्हटलं चला तिकडं त्या गणपती मंडळाच्या बायांना वगैरे जमायला वेळ लागेल, तर आपण तोपर्यंत इथून प्रसाद घेऊन येऊ. आणि पूजाला घरात कोंडून गेलेली होते मी, बाहेरून कुलूप लावून गेले होते. तर मग तिच्याकडे फोन वगैरे नव्हता, म्हटलं ते काम आवरून बसल आणि पुन्हा मग त्याच्यामुळं मग मी तिला सोडवायला पण आले आणि प्रसाद घ्यायला पण आले. तर ही अशी आपली मै मैत्रिणींना दैनंदिन दिवसभराची संध्याकाळपर्यंत चालू राहते, असे कामं चालू राहते. तर तर आता इथं प्रसाद वगैरे घेतला, परत आपल्याला खाली जायचं आहे मैत्रिणींनो. आपल्या घरी पूजाचं आवरलं का बघायचं, आणि नसेल आवरलं तर मग तिला म्हणायचं बाई तुझे तुझे कामं कर तू. आणि आपल्याला जर परत फोन आला ना तर मग आपल्याला परत आरतीला जायचं मैत्रिणींनो. तर व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघा आता इथे बाप्पाची मूर्ती आहे ना, तर यांचा मुलगा आहे या मावशीचा, तर तो स्वतः मूर्तिकार आहे. तर बाप्पांच्या मूर्ती वगैरे बनवतो, अशी मंदिरं बनवतो. तर एकदम साधं सिंपल मंदिर केलेलं आहे त्यांनी मैत्रिणींनो. तर आले बघा आता खाली आपण, पूजेचं काही आवरलेलं नाही आहे. तिला म्हटलं आता चल खालून, परत फोन आला आपल्याला जायचं आहे. तर ती म्हणते तर आम्ही इकडं इकडं एवढं पुसू दे, इकडं एवढं पुसू दे. तर म्हटलं मग घे पुसून. तर ती काय आवरीना झाली, जेव्हा जाईन तेव्हा घरी. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, अशी काम करते ही, अशी कामावाली भेटली पाहिजे आपल्याला, काळजीपूर्वक काम करणारी, आपलं समजून काम करणारी. <clears throat> क्वचित अशा बाया राहत्यात, नाही तर काम करून क करायचं पळायचं पडतं. तर छान आवरलं तिनं किचन वाटा वगैरे. तर परत आलो आपण इथं आरतीला. तर आता मस्त छान आम्ही आरती करतो. मी एकटीच आले मैत्रिणी आरतीला, कारण दुकानामध्ये गर्दी राहते संध्याकाळच्या टायमाला. एकाला जमत नाही, एकाला गिऱ्हाईक ॲडजस्ट होत नाही, तर त्याच्यामुळे दोघं पण दीपक आणि दोघं जण थांबलेले आहे दुकानामध्ये. म्हणून मग मी आणि लाडू घेऊन आले होते प्रसादाला. आपल्याला छान मस्त मोदक करायचे होते, खोबरं खिसून वगैरे रवा गव्हाचं पीठ टाकून आपल्याला मोदक मोदक बनवायचे होते. याची रेसिपी करायची होती, पण नाही वेळ भेटला. तर वेळ भेटतच नाही मला. इकडे मी वेळात वेळ काढून कसे तरी आले. सणासुदीचे दिवस राहतात, पण मग मला एवढे काही असे साजरे करायला प्र परी प्रॉपर साजरे करता येत नाहीत मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, आपला उद्याचा व्हिडिओ येईल. मी तुम्हाला बाप्पा दाखवते, खाटूश्याम वगैरे मोठे मोठे गावातले गणपतीपाशी आलेले आहे, काही जत्रा वगैरे भरलेले आहे. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, घरी आले आपण. आता आपल्याला करायचं आहे स्वयंपाक. सगळ्यांना राम राम. माझे व्हिडिओ बरोबर येत नाहीत, वेळेवर येत नाहीत, मला कमेंट पण येत नाहीत कोणाच्या आवडतात व्हिडिओ का नाही आवडतात व्हिडिओ, तर मग मला सुधरवायला परिपूर्ण. तर सगळ्यांना राम राम, खुश राहा, हॅपी राहा.